आमदार अभिजित पाटील यांनी का घेतली नितीन गडकरींची भेट? माढा विधानसभा निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून आल्यानंतर आमदार अभिजित पाटील यांची विकासाबद्दल गाडी सुसाट सुटली असून अधिवेशनात मतदारसंघातील प्रश्नांवर जोरदारपणे मांडणी करत भरघोस निधींची मागणी केली. आज केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांची भेट घेऊन माढा आणि पंढरपूर मतदारसंघातील विविध विकास कामांबद्दल निवेदन देऊन निधीची मागणी केली. माढा मतदारसंघातून जाणारा श्री संत मुक्ताई पालखी महामार्गाला राज्य महामार्ग दर्जा देऊन निधी उपलब्ध करून मिळणं या संदर्भात निवेदन देऊन संबंधित कामे मार्गी लावण्यासाठी सहकार्य करण्याची विनंती केली. माढा मतदारसंघातून करमाळा, टेंभुर्णी, पंढरपूर, मंगळवेढा रस्ता चौपदरीकरण करावा. पंढरपूर तिहे मार्गे देगाव सुस्ते टाकळी सिकंदर कुरुल रस्ता चौपदरी करावा. मतदारसंघातील अनेक रस्त्यांचं निवेदन प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याची विनंती आदरणीय गडकरी साहेबांनी केली. त्यावर सकारात्मक प्रतिसाद देऊन योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिले.